जय माता दी मित्रांनो, आपण रोज देवाची पूजा करतो, देवाला फुले नैवेद्य अर्पण करतो, पण कधी विचार केला का आपल्याला हे जीवन देणारे, वंश परंपरा पुढे नेणारे आपले पूर्वज, आपल्या पितरांना आपण काय देतो? आपल्याला धर्मशास्त्रात सांगितले आहे, पितर प्रसन्न नसतील तर देवही प्रसन्न होत नाही. म्हणजे देवाची कृपा मिळवण्यासाठी आधी पितरांची कृपा मिळणे गरजेचे आहे. यासाठी प्रत्येक वर्षी भाद्रपदाच्या पौर्णिमेनंतर 15 दिवसाचा काळ पितरांसाठी राखून ठेवलेला आहे. यालाच म्हणतात पितृपक्ष. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षाचं खरं महत्त्व काय आहे, या काळात काय करायला हवं आणि काय टाळायला हवं. जर आपण काहीही पाळलं नाही तर त्याचे वाईट परिणाम काय होतात आणि सर्वात महत्त्वाचं, पितृदोष आहे हे कसं ओळखायचं. गरुड पुराणात सांगते की पितरांसाठी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यामुळे त्यांना स्वर्गीय गती मिळते. महाभारतातील कथा सांगते की भीष्म, कर्ण यांच्यासारख्या वीरांनाही पितृपक्षात अर्पण केलं जातं. जर पितर प्रसन्न झाले तर घरात शांती, सुख, संतान वृद्धी आणि लक्ष्मीचा वास होतो. आणि उलट दुर्लक्ष केल्यास अडथळे, दुःख आणि अडचणी वाढतात. ग्रंथ सांगतात की या काळात काही गोष्टी केल्याने पितर संतुष्ट होतात. श्राद्ध तर्पण, आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना भोजन द्यावे, शक्य नसेल तर फक्त जलतर्पण करावे. अन्नदान, गरिबांना गाय, कावळा, कुत्रा यांना अन्न देणे हे पितरांना पोहोचते असं मानलं जातं. सात्विक आहार, या काळात खीर, तुपाचा भात, मूग, तीळ याचा वापर करावा. ग्रंथपठण, गीता, गरुड पुराण, विष्णू सहस्त्रनाम याचे वाचन पितरांना शांती देते. पितरांचे स्मरण, ओम पितृभव्ये नम किंवा ओम श्रीये नम या मंत्राचा जप. दानधर्म, वस्त्रदान, दक्षिणा, धान्यदान हे अत्यंत पुण्याचं मानलं जातं. शास्त्रात सांगतात, जर एखाद्याकडे पैसे नसतील तर गरिबाला थोडे अन्नदान केले तरी चालतं. काही नियम शास्त्रात पाळायला सांगितले आहे. शुभ कार्य करू नये, लग्न, गृहप्रवेश, मुंज, साखरपुडा या गोष्टी टाळाव्यात. नवीन कामाची सुरुवात टाळावी. घर खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करू नये. मांसाहार, मद्यपान करू नये, हे पितरांचा अपमान मानलं जातं. झाडे तोडणे, घरात मोठे बांधकाम करू नये, नकारात्मक परिणाम होतात. राग, कटुता, भांडण करू नये. मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. फिजूल खर्च करू नये. पैसा दान धर्मासाठी वापरावा.
नियम न पाळल्यास वाईट परिणाम होतो. पितृदोष निर्माण होतो. पितरांची आत्मा असंतुष्ट राहते. संतती समस्या, वंश वाढत नाही, अपत्यप्राप्तीत अडथळे येतात, धनाची तंगी, पैसा टिकत नाही, अचानक खर्च वाढतात, आरोग्य बिघडते, घरात वारंवार आजार, दुःख वाढते, कामात अपयश, कितीही प्रयत्न केला तरी यश मिळत नाही, देवाची कृपा मिळत नाही, कारण देव पितरांच्या संतोषावर अवलंबून आहे. एकंदरीत पितरांना संतुष्ट करणे महत्त्वाचे आहे. आता आपण समजून घेऊया पितृदोष असला की काय लक्षणं दिसतात. ग्रंथ सांगतात पितृदोषांच्या काही लक्षणे: सतत आर्थिक संकट, कर्ज फेडता न येणे, घरात वारंवार आजार, विशेषतः पुरुषांना समस्या, संतती न होणे किंवा मुलं टिकून न राहणं, घरात सतत भांडण, मन शांतीचा अभाव, स्वप्नात पितर दिसणे, पाणी मागणे किंवा रागावलेले दिसणे, सतत अपयश, कितीही प्रयत्न करूनही यश न मिळणे, कावळे घराभोवती वारंवार ओरडणे. मित्रांनो, पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांचा स्मरण करण्याचा, त्यांचं ऋण फेडण्याचा काळ आहे. आपण देवाची पूजा करतो, पण देवही म्हणतात पितर प्रसन्न नसतील तर आम्हीही प्रसन्न होत नाही. म्हणून या काळात श्राद्ध, तर्पण, दानधर्म, पितरांचं स्मरण जरूर करा. कारण पितरांचा आशीर्वाद मिळाला तर जीवनात सुख, समाधान, संतानवृद्धी आणि लक्ष्मीचं आगमन हे नक्की होतं. आणि लक्षात ठेवा, पितरांचा आशीर्वाद म्हणजेच देवांचा आशीर्वाद आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नाही आवडला असेल तर डिसलाईक करा आणि डिसलाईक करण्याचे कारण कमेंटमध्ये लिहा. जय माता दी.